पोरं डायरेक्ट रडायला लागले. काय ग? अरे बापरे, काय खरं नाही भाऊ.
आपले जायचे कपडे घातले.
वरती पाय ग ताई. अय ये वरती पाय म्हणे, मी नाही पाहणार.
तिकडे मी पाय ना.
तर स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन चमचमीत झमझमीत भन्नाट फ्रेश व्हिडिओ मध्ये. तर सगळ्यात पहिले आपल्या धनुमध्ये पेट्रोल भरून घेतलं. तर आता आपण पेट्रोल भरून घेतलंय आणि आता चाललोय डायरेक्ट दीदीच्या घरी. रक्षाबंधनच्या दिवशी दीदी काय आली नाही, ती म्हणे का दुसऱ्या दिवशी घ्यायला ये. मग आता दुसऱ्या दिवशी चाललोय घ्यायला. तर चला भेटू डायरेक्ट दीदीच्या घरी. तर फायनली आपण आता दीदीच्या घरी आलोय आणि दीदीच्या घरी आल्यावरती आपल्याला एकाच गोष्टीचं जास्त आकर्षण राहतं, ती म्हणजे आपली लाडकी भाची हॅप्पी. आता बघू काय करते हॅप्पी. अय हॅप्पी टप्पी, अरे बापरे, काय करायली
कोण आलं?
हॅप्पी? काय करते बाळा हॅप्पी? अरे अरे बापरे, पूर्ण एक मला पण लपू बसली. काय ग? ये बघा, हिचं हॅपीचं असं काम आहे, तिला ना पूर्ण ओळख व्हायला एक दिवस जातो पूर्ण, नाही का? तर बाबांनो असंच आहे, जेव्हा पण मी तिला घ्यायला येतो ना त्या दिवस त्या दिवसभर ती माझ्याशी बोलत नाही, काहीच नाही, लांब लांब पळती. मग दुसऱ्या दिवसापासून ओळख होती, मग माझ्याकडे येते. लय अवघड आहे. आणि आतापर्यंत फक्त तिच्या 2 बर्थडेच्या वेळेस माझ्याकडे आली, म्हणजे चाल माटल्या माटल्या आली, बाकी त्याच्या व्यतिरिक्त कधीच नाही, कधीच आली नाही माझ्याकडे. एक दिवसानंतरच येते. लागली रडायला, <laughs> पोरं डायरेक्ट रडायला लागली. काय ग? अरे हॅपी, अरे बापरे, काय खरं नाही भाऊ.
आपले जायचे कपडे घातले.
नुसतं मी आलोय तरी पोरगी एवढी रडू राहिली. काय ग, यावं का नाही तुम्हाला घ्यायला?
हॅपी हॅपी ओय हॅपी मामा आलं पाय.
हॅपी अय हॅपी हॅपी. पाहिलं ना भाऊ, या असा विषय. तर आता दीदी त्यांचं आवरलंय सगळं, निघायचंय आम्हाला आपल्या आपल्या घरी दिंडोरीला. चला आले यावरून टप्पी, चाल हॅपी. हा काय त्या गाडीवर जायचं का? त्यांच्या गाडीकडे बोट करू राहिली ती. आमच्या गाडीवर नाही यायचं का? चाल ना. पाहिलं ना भाऊ, आमच्या गाडीवर नाही यायचं, त्यांच्या त्यांच्या गाडीवर यायचं. आली का?
पप्पाला पी दे ना.
काय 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 झालं आता? पप्पाकडे जायचं? आम्ही जाऊ का? अवघड आहे भाऊ. ये बा, पाहिलं ना भाऊ, आई साहेबांकडे पाहिलं किती खुश आहे. हॅपी ए टप्पी इकडे पाय बाबडो.
पाय इकडे पाय.
आता अरे तिकडं एवढी बेकार नाही का, म्हणजे विचार तिला, थांब व्हिडिओ दाखवत तुला. पाहिलं ना भाऊ, मॅडमला फक्त माझं दुःख नाही, काय केलंय असं काय माहिती. तर भाऊ ना ताई साहेब आले वळायला. वरती पाय ग ताई. अय ये वरती पाय म्हणे, मी नाही पाहणार.
तिकडे मी पाय ना.
मग मी नाही येणार तिकडे बसायला.
बस गपचीत ना तिला बाबाळी.
मग वळ एका कॅमेरा समोरच आहे. आधी वरती पाय तरच.
गप मी नाही पाहणार.
या अशी पाय एवढी मोठी झाली तरी नखरे करते असं. कसं नीट करून घेऊ दे मला. हा या बाई, माझे दोन मोठे भाचे, म्हणाल का कोणी भाचे म्हणून. या बा, हे माझे मोठे भाचे, ही बाई लहानी भाचे. इकडे बाय ग. हा ताई आहे, ही दीदी आहे.